नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. ड्रॅगन_फ्रुट सारख्या पिकामध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. ड्रॅगन_फ्रुटमध्ये आपल्याला वाढलेल्या तापमानात पाऊस पडायच्या अगोदर व्यवस्थितरित्या फ्लॉवरिंग, फुलांची संख्या, त्यानंतर फळाची सेटिंग आणि फळाची गुणवत्ता मिळवत असताना फ्रूट साईज आपण कशी मिळवू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी सेटिंग झालेल्या बऱ्यापैकी जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. या बाजूला आपण जर बघितलं या ठिकाणी हे फुलं आपल्याला सेट होत होत असताना दिसत आहेत. इकडं जर बघितलं आपण पूर्ण उमलायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीत आपण या ठिकाणी बघतोय. आजूबाजूला जर बघितलं पूर्ण डोंगराळ भाग आहे. या बाजूला जरी बघितलं वरती इकडं या ठिकाणी डोंगराचा भाग आहे, पाठीमागच्या बाजूला देखील डोंगराचा भाग आहे. प्लॉटमध्ये आपण उभे असताना या दिशेला जर आपण बघितलं इकडं पूर्ण डोंगराळ भाग आहे, खाली मुरमाड जमीन आहे, गोटाळ जमीन आहे, सातत्याने टेम्परेचर असतं. तर अशा स्थितीमध्येच बऱ्याचशा ठिकाणी ड्रॅगन_फ्रूटची लागवड आपण करतो की जिथं कमी पाणी आहे, डोंगराळ भाग आहे, गोटाळ जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, अशा जमिनीमध्ये आपण लागवड करतो. परंतु ती लागवड केल्यानंतर आपल्याला फुलांची संख्या मिळवत असताना खूप साऱ्या अडचणी येतात. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर शिवाजी चौधरी, राहणार मार्कंड पिंपरी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
सत्याहत्तर अडुसष्ट शहाऐंशी झिरो तीन झिरो दोन.
सत्याहत्तर
अडुसष्ट शहाऐंशी झिरो तीन झिरो दोन.
झिरो तीन झिरो दोन. एकंदरीत Doctor Kisanकडं हा ड्रॅगन_फ्रूटचा प्लॉट आपण रजिस्टर केल्यानंतर आतापर्यंत तुम्हाला काय अनुभव आला?
सर, अनुभव असा की यामध्ये माझ्याकडं म्हणजे माझ्या आजूबाजूचे प्लॉट तितक्या पटीने वाढलेले नव्हतेच आणि नाहीतच.
बर,
त्या पटीने माझा प्लॉट हा खूप उत्तमरित्या अ, जमलेला आहे आणि त्याला ह्या दिवसामध्ये फुलकळी ही उत्कृष्ट पद्धतीने अशी सेट झालेली आहे.
बरोबर.
आणि सेट होण्याचं कारण फक्त Doctor Kisan आहे, त्याच्या मागचं दुसरं काहीच कारण नाही. आणि माझ्याबरोबरचा प्लॉट एकही असा सेट झालेला नाही.
आपण जर बघितलं, हे इथं तुम्ही दाखवा ना, एका एका याला किती कसे फ-, म्हणजे दोन दोन तीन तीन फ्रूट सेट होत आहे. फ्लावरिंग या ठिकाणी सुरू आहे अजूनही.
आणि सर, खूप खूप असं लोकांचं म्हणणं आहे की अ, ही जम्बो रेड म्हणतात व्हरायटी, याला याला एका याला दोन किंवा तीन असं सेट होतच नाहीत आणि साईज बनत नाही.
बरोबर.
पण ह्या वेळेस पूर्णतः दोन दोन तीन तीन असं खूप असे सेट झालेले आहेत आणि उमलतात पण आहेत.
हो,
त्याच्यामुळं मला विश्वास आहे की साईज पण होईल याची.
याच्यासाठी आपण एक साधारणतः आपल्याला ज्यावेळेस फ्लावरिंग सुरू करायचं आहे, एक साधारणतः एक महिना अगोदर एक महिना अगोदर आपल्याकडे जरी टेम्परेचर असेल त्यासाठी तुम्हाला मी ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस हे ॲप्लिकेशन दिलं. कुठंच फुलं दिसत नसताना देखील आर्या झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे दिला आणि त्यानंतर तुम्हाला हळूहळू ते पुढं जाऊन प्रोग्रेस व्हायला सुरुवात झाली.
हो.
तर कुठलीही गोष्ट करत असताना प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काय केलं पाहिजे, ड्रॅगन फ्रूटमध्ये आपल्याला चांगला पैसा जर कमवायचा असेल तर झाडाची ग्रोथ आपल्याला चांगली करून घेणं गरजेचं आहे आणि योग्य वेळी आपल्याला फ्लावरिंग त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, म्हणजे फुलांची संख्या, त्यानंतर फुलांची संख्या मिळून आपल्याला सेटिंग मिळालं पाहिजे आणि ते सेटिंग मिळाल्यानंतर आपल्याला फळाची साईज देखील चांगली मिळाली पाहिजे, कारण या पिकामध्ये खूप चांगली डिमांड आपण मार्केटमध्ये जर बघितले तर आहे. आणि त्याच्यासाठी या स्टेजला ज्यावेळेस फुलं उमलून यायला फळामध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस आपण ड्रिपच्या माध्यमातून काय दिलं पाहिजे, कारण इथं सनबर्निंगचा इश्यू येऊ शकतो, त्यासाठी फवारणी काय केली पाहिजे आणि फळाची साईज चांगली मिळवण्यासाठी आपण ज्या वेळेस आपण व्हिडिओमध्ये हे फुलं बघतात ही स्टेज असताना पुढच्या सात ते आठ दिवसामध्ये एक स्लरी खूप महत्त्वाची आहे, ती स्लरी नीट लक्षात घ्या. फक्त आणि फक्त ड्रॅगन फ्रूटमध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या क्रॉपमध्ये मी ती स्लरी देतो, परंतु ड्रॅगन फ्रूटला वेगळी काय स्लरी द्यायची, हे फुलं उमलत असताना एकरी पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, त्याच्यासोबत पाच लिटर फोरस्ट्रोक, चार किलो गूळ आणि त्याच्यासोबत एक वेगळं काय आपण या ठिकाणी देणार आहोत ते नीट ऐकून घ्या. फोर स्ट्रोक झालं, सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी झाली, गूळ झाला, तुम्ही द्राक्षाला त्या ठिकाणी सोयाबीन पिठाचा भरडा घेतात, परंतु ड्रॅगन फ्रूटमध्ये आपण तीन ते चार किलो काय घेतलं पाहिजे ते नीट लक्षात घ्या. तीन ते चार लिटर तुम्हाला गावरान गाईचं दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधासोबत एकदा पाचशे ग्रॅम हळद पावडर अगदी योग्य रीतीने ती मिळाली पाहिजे, नाही मिळत तर हळकुंड घ्या, ते दळून घ्या किंवा त्याचं मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, कसंही करा, भिजून घ्या, त्याचं पाणी अर्क घ्या. नीट लक्षात घ्या, पाच तीन ते चार लिटर देशी गाईचं गावरान दूध ज्याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम आहे, लवकरात लवकर ग्लुकोज फॉर्ममधला कॅल्शियम आपल्या झाडाला मिळेल. पाच लिटर फोरस्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, गूळ, पाचशे ग्रॅम हळद भिजून घ्यायची चोवीस तास, त्याचं फक्त अर्क घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे, हे सगळं मिश्रण करून ज्यावेळेस फुलं उमलतील त्यावेळेस द्यायचं आहे. वरतून सनबर्निंग होईल, पहिला पाऊस येईल त्यावेळेस या ठिकाणी या पिकावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, पानं पिवळे पडू शकतात, फळांची देखील किपिंग क्वालिटी खराब होऊ शकते. त्यासाठी अल्ट्राबॅक दोनशे लिटरला पाचशे मिली आणि त्याच्यासोबत कोसाईड दीडशे ते दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे झाला पाहिजे. फळं तयार व्हायला सुरुवात होते, फळं तयार व्हायला सुरुवात होते बऱ्यापैकी साधारणतः आपण पेरूच्या आकाराचे फळं व्हायला सुरुवात होते. छोटा जो पेरू आहे आपला साधारणतः पंच्याहत्तर एम एम साईज आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची दोनशे लिटर पाण्यामधून ग्रोस्टार कंपनीचं सक्षम पाचशे मिली, तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे करायचा आहे. आणि त्यानंतर पुढच्या पाच सहा दिवसामध्ये ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी कुठलं ॲप्लिकेशन दिलं पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि पाच ते आठ किलोपर्यंत सोळा आठ बत्तीस हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर परत पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. त्या ठिकाणी एक कीटकनाशकचा साधा स्प्रे घेत असताना इमामेक्टिन प्रोक्लेम शंभर ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम, बावीस दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. परत एकदा चौधरी साहेबांकडे येतो की ड्रॅगन_फ्रुट आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये खूप कमी संख्येमध्ये लागवड आहे, कारण की आपण बहुतांश शेतकऱ्यांना माहिती आहे की हे पीक डोंगराळ भागात हलक्या जमिनीत कमी पाण्यामध्ये घ्यायचं आहे. मग हे घेऊन सुद्धा सगळ्या गोष्टी अनुकूल पद्धतीने करून सुद्धा आपल्याला फ्लॉवरिंग का मिळत नाही आणि त्या संदर्भात डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला पहिल्या वर्षी काय हा अनुभव काय आला, इतर महाराष्ट्रातील तुमच्या सग म्हणजे तुमच्या वयाचे जे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
सर, बोलायचं असं की याच्यामध्ये मुळात म्हणजे माहीत असल्यानंतरच माणूस सक्सेस होऊ शकतो, पण मला डॉक्टर किसानचा जो स- मार्गदर्शन लाभलंय त्याला मी तोडच नाही देऊ शकत, कारण की इतक्या उन्हामध्ये पण फुल सेटिंग होत असताना, कळी ड्रॉप होत असताना पण सेटिंग झालेलं आहे, त्यामुळे बोलण्यासारखं दुमतच नाही यामध्ये. डॉक्टर किसानला पर्याय नाही.
नाही, माझा प्रश्न एकच आहे की तुमच्या वयाचे जे जवान शेतकरी आहे महाराष्ट्रातील, वेगवेगळ्या शेतीकडे वळताना जर आपण योग्य, मी म्हणत नाही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या, परंतु योग्य जर डायरेक्शन घेतलं तर आपल्या शेतीमध्ये क्रांती घडू शकते का?
हो सर, नक्कीच घडू शकते, कारण की जे दिसतं ते डोळ्यासमोर आहे सर सगळं, त्याच्यामुळे करण्याला वावच नाही आहे. आणि मुळात म्हणजे जर आपल्याला नॉलेज, त्या गोष्टीचं नॉलेज नसेल आणि जर पुढचा माणूस आपल्याला जर त्याबद्दल जर चांगल्या गोष्टीबद्दल सांगत असेल, घ्यायला पाहिजे असं नाही, पण जर घेताना जर आपलं चांगलं होत असेल तर घ्यायलाच पाहिजे.
नक्कीच मित्रांनो, डॉक्टर किसानचं घ्या, कोणाचंही मार्गदर्शन घ्या. आपल्या शेतीमध्ये जर क्रांती घडवायची असेल, आपल्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर कुणाचं तरी आधुनिक युगात जगताना डायरेक्शन घेणं, मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. याच या त्यांच्या बोलण्यामधून सिद्ध होत आहे. आता आपण जवळजवळ शेवटपर्यंत आलो होतो. ज्यावेळेस सेटिंग होईल, फळं बऱ्यापैकी दोनशे अडीचशे ग्रॅमचे होतील, त्यावेळेस परत एकदा याच प्लॉटमधून माझा व्हिडिओचा देण्याचा प्रयत्न असेल आणि शंभर टक्के प्रयत्न नाही तो व्हिडिओ मी देणारच. इथं येऊन शेतकऱ्यासोबत परत एकदा ह्याच प्लॉटचा व्हिडिओ, फ्रूट सेटिंग झाल्यानंतर दोनशे अडीचशे ग्रॅमचं फळ परत एकदा पाचशे सहाशे आठशे ग्रॅमपर्यंत आपण कसं बनवू शकतो, हे ती दोन व्हिडिओ पुढच्या दीड ते दोन महिन्यामध्ये मी देणार आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही नक्की पाहावे. यासाठी तुम्ही चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.